स्वामी समर्थ तुम्हाला सगळ्यांचे आपल्या रवी सुतार यांची यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवलेल्या अमृत कथा सर अध्याय श्रवण करणार आहोत आपण मागच्या व्हिडिओमध्ये अध्याय पहिला के श्रवण केलेला आहे अध्याय पहिला यामध्ये ओम नम शिवाय या मंत्राचा महिमा त्याचे महत्त्व सांगितले गेले आहे त्याचप्रमाणे आज आपण अध्याय दुसऱ्यामध्ये व्याधांची कथा काय आहे ते श्रवण करणार आहोत तर तल चला मग आपण सुरुवात करूया शिवलीला मृत कथासार अध्याय दुसरा शिवरात्री महात्म्य व्यास महर्षींनी माघमासाचे विशेष महत्व सांगितले आहे याच माघमासातील कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री असे म्हणतात व्यादांची कथा एकदा एक व्याध शिकारीसाठी जंगलात गेला तेथे त्याने एक शिवमंदिर पाहिले त्या दिवशी महाशिवरात्री होती शिवभक्त शिवालयात शिवस्तुती करत होते तो शिवालयाला वळसा घालून शिकार करण्यासाठी निघाला जाता जाता गमतीने शिव शिव म्हणू लागला त्या क्षणी त्याची पापे जळून गेली फिरत फिरत तो एका सरोवराजवळ आला शिकार करण्यासाठी तो एका झाडावर चढला काही प्रहर लोटला एक हरिणी पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ आली व्याधाने नी, तशी ती मनुष्यवाणीने बोलू लागली तिने ती गर्भवती असल्याचे सांगितले व प्रस्तुती समय जवळ आल्याचे सांगितले तिने गर्भहत्या पापाचे विवेचन व्याधाला सांगितले या हरिणीची पूर्वकथा अशी ही हरिणी म्हणजे रंभा अप्सरा होई ती सौंदर्यवती होती तिला आपल्या सौंदर्याचा गर्व झाला ती हिरण्य नावाच्या असुराबरोबर राहू लागली देवसंग तिला आवडेनासा झाला तिने शिवपूजन पण सोडले तिला एकदा कैलासाला जाण्याची इच्छा झाली तिला कैलासात बघून शिव क्रोधित झाले व तिच्या सख्या व असुर हिरण्य यांच्या हरिणी होऊन बारा वर्ष राहण्याचा शाप दिला रमेने क्षमा याचना केली तेव्हा शिवांनी तिला उपशाप दिला आपली ही हकीकत तिने व्याधाला सांगितली पण व्याधाला तिचे म्हणणे पटले नाही तेव्हा तिने त्यास वचन देऊन वचनभंगाची पापे काय असतात याचे विवेचन केले व्याधाने तिला प्रस्तुत झाल्यावर येण्यास सांगितले रंबेच्या दोन्ही पण शिवशाप मिळाला होता त्या पण पाणी पिण्यासाठी आल्या व्याधाने त्यांच्यावरती नेम धरला तेव्हा एकेने तसे न करण्यास सांगितले तिने पतीसेवा करून परत येण्याचे वचन दिले तिने वचनभंगाच्या पापांचे निरूपण व्याधास सांगितले व्याधाने तिला जाऊ दिली हिरण्यासूर जो शिवशापाने रोग बांधला होता तो पाणी पिण्यासाठी आला व्याधाने त्यावरती नेम धरला पण त्याने विनंती करून घरच्या सदस्यांना सांगून येतो असे सांगू लागला मृगाने बऱ्याच पापकर्माचे निरूपण व्याधीला सांगितले आश्चर्यचक्की झालेल्या व्याधाने मृगाला त्याच्या परिवाराला भेटण्याची परवानगी दिली थोड्या वेळाने तिसरी हरिणी तेथे आली व्याधाने तिच्यावर नेम धरला तिने पिल्लांना स्तनपान करून आल्यानंतर मारण्याची विनंती केली तिने व्याधाला धर्म अर्थ बाप याची माहिती सांगितली प्रभावित झालेल्या व्याधाने तिला पण जाण्यासाठी सांगितले व्याध झाडावर बसला होता ते बेलाचे झाड होते व त्या झाडाखाली शिवलिंग होते हरिणी व मृग येण्याची वाट बघत असता तो एक एक तोडून खाली टाकत होता व ते पडत होते बराच वेळ गेला आता उजाडू लागले होते सूर्यवर येऊ लागला मृग व त्याचा परिवार सरोवरापाशी आला सर्वांनी त्याला आपले प्राण घेण्याची विनंती केली व्याधाला गहीवरून वरून आली त्या मृग परिवाराने सांगितलेले धर्म अर्थ मोक्षय विवेचन ऐकून विवादाची पापे नष्ट झाली तोच चमत एक चमत्कार झाला आकाशातून एक दिव्य विमान खाली आले त्यात दिव्य शिवगण होते तेवढ्या त्या हरण हरणांना पण दिव्य देह प्राप्त झाला व्याधाने शिवनाम घेत शिवगणांना नमस्कार केला शिवगणांनी त्याला विमानात बसण्याची विनंती केली व्याधाला दिव्य देह प्राप्त होऊन तो शिवपदाला गेला आज ही आकाशात मृगपरिवार व व्याधांची चांदणी दिसते असा हा शिवरात्री महिमा जिच्या स्मरणाने देखील महापातके भस्म होतात साम सदा शिवरपणाम श्री राम जय राम जय जय राम तर बघा अशा प्रकारे आपला अध्याय दुसरा इथे समाप्त होतो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद